तर आम्ही आता आलेलो आहोत सुरत स्टेशनवरती आणि आम्ही ताईकडे आलेलो आहेत. तर म्हटलं सुरतमध्ये आपल्याला थोडंसं काम आहे तर जाऊया. तर खूपच ऊन आहे आणि आता अकरा वाजलेले आहेत. आम्ही दहाच्या गाडीने बसलेलो होतो. तुम्ही इथे बघू शकता किती गर्दी आहे सकाळी आणि संध्याकाळी. तशी तर अपडाऊनच्या लोकांची गर्दी असतेच, पण आता वेकेशन पण चालू आहे म्हणून जास्तच गर्दी आहे. आणि स्टेशनच्या समोरच मध्यस्थ बस स्टेशन आहे.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आलेली आहे सुरतमध्ये आणि तुम्ही बघू शकता इथे खूपच गर्दी आहे, मी तुम्हाला दाखवली. तर आता आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी, तर चला मग आपण जाऊया तिथे. तर कुठे जायचं आहे हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. चला मग आपण आता जाऊया तिथे. तर आम्ही आता आलेलो आहोत अंजना फॉर्म येथे. तर आता इथून आम्हाला जायचं आहे.
तर आम्ही येथे मशीन बघण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्हाला मशीन बघायची होती, तर मग आम्ही येथे आलेलो होतो. तर आमच्याकडे तर मशीन होतीच, पण आम्हाला ही झुकी कंपनीची मशीन बघायची होती. तर येथे खूपच मशीनी आहे आणि झुकी कंपनीची मशीन ह्या इथे बाहेर देशातून येत असतात. तर आम्ही त्याच बघायला येथे आलेलो होतो. आणि दोन तीन महिनेच यूज केलेल्या असतात आणि त्या यांच्याकडे पाठवलेल्या असतात. तर हे लगेच कलरिंग करून त्या विकत असतात. तर आम्ही ते बघायला आलेलो होतो. आणि ही तुम्ही बघू शकता की ही मशीन जी आहे ती हे कॅम्प्युटराईज मशीन आहे. आणि तिथले जे दादा होते त्यांनी आम्हाला या मशीनची सर्व माहिती आम्हाला दिलेली होती आणि खूप छान आहे ही मशीन पण. आणि आम्हाला ही नाही घ्यायची होती, पण आम्हाला दुसरी साधी झुकी मशीन घ्यायची होती. आणि ही मशीन इंटरलॉकची मशीन आहे. तर तुम्ही बघू शकता की ही पण मशीन ते दाखवत आहे आम्हाला दुसरी.
चलो बंद हो गई. नहीं, जब दबाएंगे जब भी चलेगी, स्पीड है यहाँ से कम ज़्यादा है, तुमको जितना चलाने का काम ज़्यादा है ऐसा ऐसा वो तो चालू रहती, वो मोटर है वो बड़ा, वो दिख रहा है. हाँ, वो तो सब देखो ना, बाजू में लड़का हम सब भंगार में डाल देते, चलता ही वजन में किलो में डाल देते, बाजू में तोड़ता है.
या सर्व त्यांच्याजवळ म मोटारी पण होत्या, त्या मोटारी पण विकतात. तर त्यांच्याकडे ह्या मोटारी आपल्या ज्या मशिनी असतात उषा किंवा त्या पहिल्या ज्या मशिनी होत्या त्यांच्या मोटारी होत्या. आणि येथे तुम्ही बघू शकता की साड्यांना डिझाईन पाडायचं काम येथे चालू आहे. तर खूप छानपैकी डिझाईन येत असते तिथून. आणि येथे बघू शकता तुम्ही गळे पण गडे गळ्यांवरती डिझाईन येत आहे.
त्यानंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो होतो. तर नाश्त्यामध्ये मी ढोकळा घेतलेला होता आणि ढोकळा खाल्ला आणि आम्ही लगेच निघालो. तेथून आम्ही लगेच निघालो आणि आम्हाला जायचं होतं एका मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये जात असतानाच रिक्षावाले दादांनी रिक्षा थांबवली आणि तेथे वाटा वाटलं जात होतं मसाली ताक. तर येथे गुजरातमध्ये ना जागोजागी मसाली ताक वाटतात. तर गरमी खूप आहे, त्यामुळे हे ते जे करतात ते खूप छान आहे मला तरी वाटतं, कारण की गरमीमध्ये पाणी आणि मसाली ताक हे आपल्या शरीराला खूप गरजेचं असतं. तर आम्ही पण तिथे हे मसाले ताक पिलो आणि त्यानंतर आम्ही निघालो अवध मार्केटला. तर हे तुम्ही बघू शकता अवध टेक्स्टाईल मार्केट हे मार्केट आहे. तर तर आम्ही आता येथे खाली उभे होतो. आता आतमध्ये आम्ही आता एंट्री करणार आहोत. तर खूपच ट्रॉफिक असते इथे रस्त्याने पण. मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर येथे तुम्ही बघू शकता खूप असे सुंदर गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि आम्ही तेथे आधी दर्शन घेतलेलं आहे आणि मग पुढे निघालेलो होतो. तर येथे खालीच कॉटनच्या बेडशीटा आहेत. तर तुम्ही बघा किती सुंदर असे कलर पण आहे बेडशीटांचे. तर आम्ही ते बघितले, नंतर मग वर गेलेलो होतो. तर वर हे तुम्ही बघू शकता, तर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज येथे आहे आणि ते ब्लाऊज वगैरे सर्व आम्ही ते दुकानामध्ये बघितले. आणि नंतर मग येथे कुर्त्या पण आहे, ड्रेस मटेरियल पण आहे आणि येथे सर्व कापड मटेरियल जास्त मिळतात. येथे कापड जास्त असतो, सर्व प्रकारचा का कापड येथे मिळतो. तर आता येथे आम्ही आलेलो होतो. तर येथे सर्व जे ऑनलाईन ऑर्डर जा बुकिंग होत असते बाहेर पार्सल, तर त्याचे जे गा हे करून गठ्ठे करून बाहेर ठेवलेले जात जातात. तर हे तुम्ही बघू शकता येथे आता सर्व हे ड्रेस मटेरियल आहे आणि आम्ही ड्रेस पण बघत होतो. तर हे दादा मला ड्रेस दाखवत होते येथे थ्री पीस. तर कोणताही कापड तुम्ही येथे घेऊ शकता, कॉटन, सिल्क, नेट, जो तुम्हाला आवडेल तो कॉटन पण किलोने येथे मिळत असतं. एक दोन कापड असं इथं मिळत नाही किंवा ड्रेस मटेरियल पण एक दोन असं मिळत नाही, डायरेक्ट किलोने आपल्याला घ्यावं लागतं सर्वचं सर्व. आणि येथे खूप स्वस्त पडतं. तर हे मार्केट खूप छान आहे. तर आम्ही आता येथे ड्रेस मटेरियलचा कापड बघत होतो. आपल्या ब्लाऊज पीसचा अस्तरचा कापड, ड्रेस मटेरियलचा कापड, पॅन्ट शर्ट सर्व सर्व प्रकारचे येथे कापड मिळतात. आणि येथे बाहेर होलसेलचा हा माल जात असतो, तर खूप स्वस्त दरात आपल्याला मिळत असतो.
तर आम्ही आलेलो आहोत आता अवध मार्केटमध्ये आणि येथे आम्ही सर्व बघितलं. पेटीकोटचा कपडा, साड्यांचा साड्या बघितल्या, ड्रेस मटेरियल बघितले. तर अजून आम्हाला आता आम्ही चौथ्या फ्लोअरवर आहोत. आम्हाला पाचव्या फ्लोअर पूर्ण अजून खूप दूर जायचं आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. बघू शकता, हे बघा, हे सर्व रेयान कापड आहे आणि कपडा पण खूप छान आहे.
तर हे मार्केट फिरता फिरताच आम्हाला सात वाजून गेलेले होते. खूप मोठं मार्केट आहे हे. तर त्यानंतर आम्ही घरी निघालेलो होतो आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही परत मी सुरतमध्येच आलो, कारण की एक दिवसात तर काही एक मार्केट फिरलं जात नाही. तर दुसऱ्या दिवशी परत आम्ही आलो आणि दुसऱ्या मार्केटमध्ये गेलेलो होतो. तर हे बॉ न्यू बॉम्बे मार्केट आहे. मी आधी काही बघितलं नव्हतं, हे आज पहिल्यांदाच आलेली आहे मी या मार्केटमध्ये. तर येथे पण पूर्ण साड्यांचं हे मार्केट आहे. तर चला मग आपण आता बघूया येथे काय आहे. तर तर आम्ही आता न्यू बॉम्बे मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. आता हे मार्केट पूर्ण साड्यांचं आणि घागऱ्यांचं आहे. तर येथे नवनवीन घागरे, जसे पाहिजे तसे घागरे आणि जशा साड्या पाहिजे तशा साड्या इथे मिळून जातात. तर आम्ही येथे पण सर्व ठिकाणी फिरलो, तर खूप छान छान आम्हाला साड्या आणि घागरे पण इथे दिसलेले होते आणि आम्ही बघितले पण. जी साडी बाहेर हजार रुपयाला राहील ती साडी येथे पाचशे रुपयाला असते. तर खूप छान मार्केट आहे. तुम्ही पण कधी आले तर या मार्केटला नक्की भेट द्या. येथे लोक नवरदेव नवरीचा लग्नाचा बस्ता फाडायला पण येत असतात. खूपच छान मिळतात येथे. तर नवरदेवाचे पण शेरवानी, धोती, कुर्ती सर्व इथे मिळतं. तर तुम्ही बघू शकता किती छान छान जेंट्स ड्रेस आहे येथे. तर तर आम्ही पण हे सर्व बघितलं आणि त्यानंतर आम्ही निघालो. जुने जे बॉम्बे मार्केट आहे तेथे आम्ही गेलेलो होतो. तर आता हे तुम्ही बघू शकता, बॉम्बे मार्केट हे आधीचं मार्केट आहे आणि ते न्यू बॉम्बे मार्केट आता पडलेलं होतं. तर आम्ही आता यामध्ये एंट्री केलेली आहे. तर बघूया आता येथे
न्यू बॉम्बे मार्केटपेक्षा इथे जास्त क्वांटिटीमध्ये साड्या आम्हाला दिसल्या आणि जास्त दुकानं पण येथे होते तिथल्यापेक्षा, कारण की ते आता नवीनच पडलेलं होतं.
तुम्ही येथे बघू शकता, येथे सर्व प्रकारच्या साड्या आहे. शंभर रुपयापासून सुरुवात आहे साडीची. तर तुम्हाला ज्या प्राईजची हवी त्या प्राईजपर्यंत साडी येथे मिळू शकते आणि खूप अशा सुंदर सुंदर साड्या येथे आहे आणि घागरे पण.
तर तुम्ही प्राईस बघा, पंधराशेला मिळेल ती साडी येथे फक्त पाचशे रुपयाला मिळते. तर खूप छान असं हे मार्केट आहे, मला खूपच आवडलं. सुरतमध्ये असे खूपच मार्केट आहे, पण आमच्याकडनं एवढे काही गे आम्ही फिरले नाही. आम्हाला हे दोन तीनच मार्केटमध्ये आम्ही गेलो. एक दिवसामध्ये फक्त एकच मार्केट फिरलं जातं. तर मग आम्ही हे दोन बॉम्बे मार्केट आणि अवध मार्केटमध्येच गेलो आणि लगेच मग आम्हाला घरी पण जायचं होतं, त्यासाठी मग आम्ही लगेच तिथून निघालेलो होतो. तर तुम्ही येथे साड्यांच्या रेंजसुद्धा बघू शकता. जी साडी सातशेची आहे ती तीनशे पन्नासला आहे. अशा खूपच सुंदर आणि कमी किमतीच्या साड्या येथे आहे. तर साड्या वगैरे आम्ही बघितल्या आणि सात वाजले, मग आम्हाला ट्रेनमध्ये जायचं होतं. तर आमची ट्रेन सात वाजेची होती, त्यासाठी आम्ही लगेच तेथून निघालो. आणि तुम्ही बघू शकता येथे खूपच अशी ट्रॅफिक झालेली आहे. आम्ही वर उभे होतो स्टेशनवरती आणि खाली तुम्ही बघा किती ट्रॅफिक आहे. तर येथे संध्याकाळच्या टायमाला ना खूपच ट्रॅफिक असते. तर असा हा छोटासा व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला तर हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.